चहा तर आपण नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे पेतच असतो, पण आज आपण बघणार आहोत नैसर्गिकरित्या जो डिंक तयार होतो त्यापासून आयुर्वेदिक चहा बनवणार आहोत आणि तो सुद्धा थंडीच्या दिवसात आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचं काम करतो. तर मी इथं 2 कप चहा बनवणार आहे. तर 2 कप दूध घेतलेला आहे आणि पाव कप पाणी घेतलेलं आहे. हे दूध आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे अगोदर व्यवस्थित आणि गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला 1 चम्मच चहापत्ती टाकायची आणि जो डिंक असतो त्याची आपण कुटून बारीक पावडर केलेली आहे, ती पावडरसुद्धा इथं आपल्याला टाकून घ्यायची आहे अर्धा चम्मच. चहापत्ती आणि डिंक छान विरघळून जाईल आणि चांगला शिजेल तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे 1-2 ते 2.5 मिनिट. डिंक विरघळला की त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक टाकायचं आहे किंवा तुम्ही वेलची पूडसुद्धा टाकू शकता. मी किसलेला अद्रक टाकणार आहे आणि त्यानंतर अजून 1-2 मिनिट आपल्याला चहा छान शिजवून घ्यायचा आहे. असा चहा तुम्ही पहिला कधी बनवला नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. थंडीच्या दिवसात खूप आपल्याला चहा फायदेशीर ठरतो आणि ह्याची चवसुद्धा खूप वेगळी आहे. डिंक आपल्या शरीराला ऊर्जा, ताकद आणि उष्णता देतो. डिंकापासून बनवलेला चहा हा खास करून थंड हंगामात शरीराला ऊब देण्यासाठी आणि हाडांना बळकटी देण्यासाठी घेतला जातो. हाडे आणि सांधे मजबूत करतो. कॅल्शियम आणि नैसर्गिक डिंकामुळे हाडांना पोषण मिळते, ऊर्जा वाढवते, थकवा, कमजोरी किंवा थंडीपासून संरक्षण हिवाळ्यात खूप फायदे आहेत. त्वचा आणि केसासाठी सुद्धा डिंक हा आपल्या उपयोगाचं काम करतो. अद्रक डिंक छान शिजलेला आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या आवडीनुसार कमी जास्त साखर करायची आहे. तर मी इथं 3 चम्मच साखर वापरलेली आहे. चहा छान शिजलेला आहे. आता आपल्याला एक उकळी काढायची आणि आपला चहा तयार होतो. तर तुम्ही सुद्धा हा डिंकाचा चहा ह्या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ह्या नवीन चहाची रेसिपी आवडली की नाही ते. थंडीच्या दिवसात डिंकाचे लाडू खास करून बनवले जातात. आपल्या शरीरासाठी, जास्त करून कमरेसाठी खूप त्याचा फायदा होतो. आणि आता हा नवीन प्रकारचा चहासुद्धा आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हिवाळ्याच्या दिवसात वारंवार आजारी पडणे, सर्दी खोकला होणे त्यांच्यासाठी सुद्धा हा चहा खूप फायदेशीर आहे. थंडीच्या दिवसात जे हातपाय थंड पडतात तो सुद्धा त्रास कमी होतो. घसा आणि छातीतील कफ सुद्धा कमी होण्यास मदत करतो. तर अशी आहे डिंकाच्या चहाची रेसिपी आणि त्याचे काही फायदे खूप सारे. तुम्ही सुद्धा हा चहा हिवाळ्यामध्ये एन्जॉय करा आणि लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब जरूर करा.